ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 27 महापालिकांच्या निवडणुका लवकरच, न्यायालयाने खडे बोल सुनावले म्हणून तयारी सुरू-खासदार संजय राऊत. महाराष्ट्रात 27 महापालिका निवडणुका लवकरच होणार आहेत. सध्या लूट सुरू आहे. महापालिका लुटले जात आहेत. 3 वर्षापासून निवडणुका तुम्ही घेत नाही, ही कसली लोकशाही? न्यायालयाने खडे बोल सुनावले म्हणून तयारी सुरू आहे, असे खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
बोला.
साहेब, आज नाशिकमध्ये आलेले आहात.
हा.
तुमच्या अत्यंत जवळच्या सहकाऱ्याचं लग्न आहे आणि त्याच लग्नाला तुमचे जुने सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील लग्नाला येत आहेत. ही पारिवारिक संबंध म्हणायचे की काही मॅरेज डिप्लोमसी म्हणायचे?
हे काय, हा काय राष्ट्रीय विषय आहे? कोण कोणाच्या लग्नाला येत आहे हा काय राष्ट्रीय आणि राजकीय विषय मला वाटत नाही. बघा, एकतर लग्नाला नक्कीच आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. मी दौऱ्यावर आहे उत्तर महाराष्ट्राच्या महानगरपालिकांसंदर्भातल्या आमच्या बैठका आणि मेळावे सुरू आहेत आणि आज इथे आमचे सहकारी शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या घरी विवाह सोहळा आहे. आम्ही सगळे आहोत. तर तुमचा जो प्रश्न आहे तो काय फार गांभीर्याने घ्यावा असं मला आता वाटत नाही. एखाद्याच्या मंगल कार्यामध्ये कोणाकडून कोणाला आशीर्वाद द्यावेत तर काय ते व्यक्तिगत प्रश्न आहे ना. ते मंगल कार्य आहे एवढंच मी म्हणतो. त्याच्यामुळे मंगलमय लोकांनी अशा कार्याला यायचं असतं, तर त्यांनी कोणाला बोलवलं मला माहित नाही. हा.
स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी प्रभाग रचना पूर्ण करा असं निवडणूक आयोगाने राज्य सरकारला कळवलेलं आहे. तर काय निवडणुकांचे पडघम लवकरच वाजतील असं एकंदरीत चित्र आहे.
नक्कीच वाचतील. सर्वोच्च न्यायालयानं जी काय मुदत दिलेली आहे सरकारला, त्या चौकटीत राहून महाराष्ट्रातल्या 27 महानगरपालिकांची तयारी निवडणुकांची सरकारला करावीच लागेल आणि त्या दृष्टीनं सगळेच कामाला सुद्धा लागले. 3-3.5 वर्ष महापालिका प्रशासकांच्या माध्यमातून लुटल्या जात आहेत, अक्षरशः लुटल्या जात आहेत.